स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. अशा अधमांना द्यायला पाहिजे होतं असंच प्रायश्चित्त बाबानं त्या बयेला दिलं होतं. बाबानं सापाच्या शेपटीवर पाय दिला होता, पण त्याला त्या गोष्टीची मुळीच चिंता वाटत नव्हती. बाबा पुढं म्हणाला, हा अपमान माझा व्यक्तिशः थोडाच होता, हा धडधडीत आपल्या देशाचा अपमान होता. तुला नाही वाटत असं तात्या? माझं काही चुकलं का? मुळीच नाही, असं मी ठासून म्हणालो. मला एका गोष्टीचं मात्र राहून राहून आश्चर्य वाटत होतं. वेदांत विचार करणारा हा बाबा, त्याला हा राष्ट्रविचार कसा सुचला होता? वेदांत विचारांपेक्षा राष्ट्रविचार का श्रेष्ठ वाटला होता? राष्ट्र टिकलं तरच वेदांत टिकेल असं त्याला का वाटू लागलं होतं? त्या गोऱ्या बयेच्या श्रीमुखात बाबानं खुशाल भडकावून दिली होती. हे प्रकरण कदाचित त्याच्या अंगाशी येईल अशी भीती मला वाटत होती. झालेला प्रकार मी वहिनीला रंगवून सांगितला होता. तिलाही तशी भीती वाटू लागली होती. ती मला म्हणाली, भाऊजी यांना जरा जपून राहायला सांगावं, कशाला उगाच गोऱ्या लोकांशी अतिप्रसंग? मी ताडकन म्हणालो, त्यांनी आपल्याशी अतिप्रसंग केलेला चालतो वाटतं. आम्ही काय गुरंढोरं आहोत का शेळ्या मेंढ्या आहोत वाटेल तशी हकारायला? वहिनीही बाबाच्या सहवासानं वेदांतात चांगली तयार झाली होती. मला म्हणते कशी, भाऊजी माणसाचे हे भोग असतात, ते असे बयेच्या रूपानं समोर उभे राहतात, पण देव सारं पाहून घेत असतो. माणसानं हे भोग भोगलेच पाहिजेत. मी चिडून म्हणालो, तिथपर्यंत थांबायचं? वहिनी शांतपणे म्हणाली, होय भाऊजी, शिशुपालाचे शंभर अपराध भरेपर्यंत श्रीकृष्णाला थांबावं लागलं त्याला मारण्यासाठी. मी माझा आवाज चढवून म्हणालो, या ब्रिटिशांचे तर आजवर अगण्य अपराध झाले आहेत. या शिशुपालाचे शंभर अपराध आता भरणार केव्हा आणि श्रीकृष्णाचं सुदर्शन चक्र त्याच्यावर चालणार केव्हा? माझ्या मुद्द्याला झुकांडी देऊन वहिनी म्हणाली, भाऊजी मला की नाही यांची फार भीती वाटते. म्हणावं जपून राहा, दिवस वाईट आहेत. दिवस वाईट आहेत ही वहिनीची वाणी एका वेगळ्याच दृष्टीनं खरी ठरली. दोन दिवसांनी रात्री डबा घेऊन मी रुग्णालयात गेलो. बराच वेळ बाबाची वाट पाहिली, पण बाबा काही आला नाही. बाबाला थोडा जरी उशीर झाला तरी माझ्या मनात नाना प्रकारच्या शंका कुशंका येत. वाटे बाळाशेजारी बाबाचीही रुग्णशय्या पडली आहे. दोघेही तळमळत आहेत. एक थोरला भाऊ आणि दुसरा धाकटा. दोघंही मृत्यूशी सामना देत आहेत. दोघांचीही शक्ती क्षणोक्षणी क्षीण होत चालली आहे. मृत्यूचं महाद्वार उघडलं जात आहे. त्या महाद्वारातून दोघंही अज्ञाताच्या प्रांतात प्रवेश करत आहेत.
जीवन मृत्यूला सांधणारं ते महाद्वार बंद होत आहे आणि आपल्या दृष्टीसमोर सारं शून्य होत आहे. आपल्या सोबतीला केवळ शून्य जगत उरलंय. अशुभदर्शक शंका नेमक्या खऱ्या होतात हीच गोष्ट खरी. मी त्या दिवशी रात्री डबा घेऊन रुग्णालयात गेलो आणि बाबाची वाट बघत बसलो. बाबा काही आला नाही. म्हस्कर या नावाचे कुणीतरी रुग्णालयातील एक कर्मचारी बाहेर आले आणि म्हणाले, बाबा प्लेगनं लागले. बाबा प्लेगनं लागले. केवळ तीन शब्द, पण मला ब्रह्मांड आठवलं. आता आम्ही राहता राहिलो दोघं, मी आणि वहिनी. आम्हाला एकदा का प्लेगानं झपाटलं म्हणजे सावरकरांचा वंश निर्वंश होईल. ठीक आहे, मृत्यूला म्हणावं प्लेगाच्या रूपानं आम्हा उरलेल्यांचाही घास घेऊन टाक आणि आमचा वंश एकदाचा खंडून टाक. सावरकरांच्या वंशाचं नाव कालपटावरून पुसलं जाईल. म्हणे तात्या हा ईश्वरी अंश आहे आणि देशाला संदेश देण्यासाठी त्याचा जन्म आहे. भावालाच भावाचं कौतुक. ते कौतुक आता मृत्यूच पुसून टाकणार आहे. म्हस्करांच्या हातात डबा घेऊन मी कसा तरी त्या रुग्णालयाच्या बाहेर पडलो. बाहेर नित्याचंच दृश्य होतं. अंधाराकडून एक लोकयात्रा स्मशानाकडे निघाली होती. मी मुकाट्यानं त्या यात्रेच्या पाठीमागून चालू लागलो. तो यात्रिक मला माझा सखा वाटू लागला आणि त्याच्या अंत्ययात्रेत सामील होणं हे माझं कर्तव्य मला वाटू लागलं. घरी जाणं आता शक्यच नव्हतं. घरी जाऊन त्या माऊलीला मी काय सांगणार होतो? प्रिय पतीच्या चिरवियोगाला सिद्ध हो म्हणून? हे वृत्त ऐकून ती गुरासारखी हंबरडा फोडून ओरडली असती. त्या साध्वीचा आक्रोश सहन करणं मला शक्य नव्हतं. रोज माझ्या वाटेकडे डोळे लावून ती बघत असे. घरी गेलो की प्रथम बाळाची हकीकत विचारून घेई आणि माझ्याकडून बाळाची हकीकत ऐकण्यासाठी तिचे कान आतुर होऊन जात. तिच्या चर्येवर काकुळतीचे भाव उमटत. बाळाचं बरं आहे, बाबा भेटला, बोलला असं ऐकलं की तिचा जीव खाली पडे. वरच्या अरुंद खोलीत तुळशीची कुंडी ठेवून व्यंकटेश स्तोत्र म्हणत ती त्या तुळशीला प्रदक्षिणा घालत असायची. बाळाचं बाबाचं कुशल कळलं की असेल त्या स्थितीत ती तुळशीला नमस्कार करायची, मनोभावे प्रार्थना करायची. तिच्या नेत्रातून अश्रू ओघळत असत. ते आवरता आवरता तिला पुरेवाट व्हायची. कोणत्या मुहूर्तावर तिनं सावरकरांच्या घरात पाऊल टाकलं होतं कुणास ठाऊक. घरी जाऊन तिला काही सांगणं शक्य नव्हतं. एखाद्या ऋणानुबंधीप्रमाणे मी त्या प्रेताच्या पाठोपाठ गेलो. अमावस्येचीच रात्र होती. अण्णांना जाऊन बरोबर महिना झाला होता. या अवधीत अण्णांच्या पाठोपाठ बापूकाका गेले होते आणि बाबा व बाळ या भावंडांनी तोच पंथ धरला होता. गोदेच्या तीरावर आकाशाकडे दृष्टी लावून मी बसलो होतो. आकाशातील ती नगण्य नक्षत्र माझ्याशी बोलू लागली, गुढगुंजन करू लागली. मानवी जीवनाचा अर्थ मला सांगू लागली. मृत्यूचं गूढ मला उकलून दाखवू लागली. बघता बघता मी त्या नक्षत्रांच्या समूहात जाऊन बसलो आणि सभोवताली बघू लागलो.
गोदा नदीच्या तीरावर नाना प्रकारचे अंत्यसंस्कार चालले होते. पहिल्या दिवसाचे तसेच तेराव्या दिवसाचे श्राद्धविधी चालले होते. अस्थि विसर्जन होत होतं. मोक्षकुंडात पादप्रक्षालन चाललं होतं. पादप्रक्षालन होताच त्यांचे स्वर्गातले पितर मुक्त होत होते. मी मनानच त्या मोक्षकुंडात पादप्रक्षालन करू लागलो. वाटलं, पादप्रक्षालनाचा हा विधी केला तर अण्णांची अंतिम तृष्णा शांत होईल. अण्णांचा आत्मा गटागट जलप्राशन करील, शांत होईल आणि मुक्त होऊन जाईल. माझ्या घराण्यातील आणखी किती आत्म्यांसाठी मला त्या मोक्षकुंडात पादप्रक्षालन करावं लागणार होतं कुणास ठाऊक. मी भानावर आलो तेव्हा बरीच रात्र झाली होती. बिचारी वहिनी माझ्या वाटेकडे डोळे लावून बसली असेल या गोष्टीची मला जाणीव झाली. माझ्या मनाला टोचणी लागली, पण आता काय उपयोग होता. उशिरानं का होईना पण घरी जाणं भाग होतं. मी घरी जाऊन पोहोचलो तेव्हा अकरा वाजून गेले होते. दातारांच्या वाड्यात मी प्रवेश केला तेव्हा सगळीकडे सामसूम होती. प्लेग सुरू झाल्यापासून गल्लीतील गडबड संपली होती. आमच्या वाड्यात तर कुणीच नव्हतं. अंधारात ठेचकळत मी वर गेलो. जिना चढता चढताच माझ्या कानावर शब्द पडले, हा ग्रंथ जो पठण करी त्याचे दुःख नसावे संसारी. मी दाराशी गेलो. त्या लहानशा खोलीत मधोमध मांडलेल्या कुंडीभोवती वहिनी प्रदक्षिणा घालत होती आणि व्यंकटेश स्तोत्र म्हणत होती. तिचं अखंड पारायण चाललं होतं. माझी वाट बघत ती तुळशीला अखंड प्रदक्षिणा घालत असली पाहिजे. मंद उजेडातही तिच्या मुद्रेवरचा आर्तभाव मला समजला. माझं मन हेलावलं. त्यासी दुःख नसे संसारी असं अहोरात्र मागणं मागणाऱ्या माझ्या वहिनीला मी आता दुःखाची कहाणी सांगणार होतो. संसारातील दुःख दशदिशा पळून जावं हे त्या माऊलीचं मागणं होतं, पण तिच्या संसारातील सुखालाच दशदिशांनी वाटा फुटल्या होत्या. मी तिला काय सांगणार होतो, कसं सांगणार होतो? क्षणोक्षणी वहिनी माझी चाहूल घेत असली पाहिजे, कारण दाराशी माझे पाय वाजताच ती एकदम थबकली. त्यासी दुःख नसावे हा स्तोत्राचा चरण तिच्या मुखात पार विरघळून गेला. क्षीण झालेल्या दबलेल्या आवाजात तिनं मला विचारलं, काय हो भाऊजी, एवढा उशीर? बरं आहे ना सारं? मी कष्टी आवाजात म्हणालो, आता सारंच बरं मानलं पाहिजे ग वहिनी. संसारात दुःख नसावं असं साकडं तू देवाला घालत बसलीयस, पण तुझा देव मात्र सारं उलटच करतोय. तू मागतेस सुख, पण तो देव देतोय दुःख, सारंच उलट. कंपित स्वरात वहिनीनं विचारलं, बाळभाऊजींचं जास्त झालंय का? का स्वारीलाच पछाडलंय प्लेगानं? खाली मान घालून मी बसलो तेव्हा समोरच्या तुळशीला साष्टांग नमस्कार घालून वहिनी टाहो फोडून म्हणाली, तुझ्यापाशी मी दुसरं काय मागितलंय? घराचं दारिद्र्य फिटावं आणि घरात धनधान्य नांदावं असं म्हटलं मी तुला. मी एकच मागणं मागितलं, लाख मोलाचं माझं सौभाग्य मला कायमचं दे. भरल्या पायानं या घरात आले, भरल्या कुंकवानं या घरातून मला जाऊ दे.
एका चिमूटभर कुंकवाला तू महाग झाली आहेस का? सांग सांग. माझं भरलं कपाळ जर पांढरं व्हायचं असेल तर मला कशाला जगवलंस, कशाला फसवलंस? तुझी काय सेवा करायची बाकी ठेवली आहे मी? ह्यांना बरं कर आणि भरल्या कपाळानं मला घेऊन जा. भाऊजी, तुम्ही तरी या तुलसी मातेला सांगा, तुमचं ऐकेल ती. माझी बुद्धी प्रखर असूनही वहिनीच्या त्या भावपूजेसमोर लंगडी ठरली. तिचा तो भाव पाहून मला रडू कोसळलं आणि मला रडताना पाहून तोपर्यंत न रडणारी वहिनी ओक्साबोक्शी रडू लागली. बराच वेळ कुणाचंच रडू थांबेना. संकट काळात माणसंच माणसाला विसरतात. चांगली नात्यागोत्याची माणसं वैरी बनतात, विचार सरतात आणि विकारवश होतात. कोठुराहून मामा आला तेव्हा बाळाचा ताप बरा झाला होता. अस्थिपंजर अवस्थेत का होईना पण त्याला रुग्णालयातून घरी आणलं होतं. त्याच दिवशी मामा आला आणि आम्हा दोघांना कोठुरास घेऊन जाण्याची बात करू लागला. रुग्णालयातून बाळाला सकाळीच घरी आणलं होतं. दुपारच्या ऐन बारा वाजता मामा येऊन ठेपला होता आणि मला म्हणाला, तुला आणि बाळाला कोठुराला घेऊन जायला आलोय, चला तयारी करा. मी एकदम उद्गारलो, आणि बाबा, त्याला अशा स्थितीत टाकून जीव वाचवण्यासाठी कोठुराला येऊ आम्ही? मामा अगदी निर्विकारपणानं म्हणाला, हे बघ तात्या, अशा या वेळी कुणी कुणाचं नसतं बघ. ज्यानं त्यानं आपल्या जीवाकडे बघावं, जीव द्यायला तयार व्हावं, नाहीतर जीव घेऊन पळून जावं. मी काहीशा निर्धारानं म्हणालो, जीवाची पर्वा मी कधीच करणार नाही. मृत्यूला तर मी कधीच पाठ दाखवणार नाही. यावर मामा काही बोलणार एवढ्यात वहिनीच म्हणाली, भाऊजी तुम्ही दोघं खरंच जा, मी यांचं सारं करीन. या काळजीत आणखी तुम्हा दोघांची काळजी नको. आल्या प्रसंगाला तोंड दिलं पाहिजे. बाबा सांगेल ते करायचं असं मी ठरवलं आणि रुग्णालयात गेलो. बाबा क्षीण झाला होता, त्याला बोलवतही नव्हतं. आदल्या दिवशी रात्रीचा प्रसंग मला कुणीतरी सांगितला. तापामुळे बाबाच्या तोंडाला कोरड पडली, त्याला पाणी कुणी देईना. उत्तर रात्री काही काळ पाऊस कोसळला. बाबा हळूच खाटेखाली आला आणि सरपटत खुरडत जाऊन पागोळ्यांचं पाणी मनसोक्त प्यायला. तेवढ्यापुरतं त्याला बरं वाटलं, पण पहाटे ताप अनावर चढला. मी गेलो तेव्हा त्याला धड बोलवतही नव्हतं. मामाचं म्हणणं मी त्याला सांगितलं तेव्हा माझा हात हातात घेऊन तो म्हणाला, तात्या तू आणि बाळ कोठुरास जा, माझं आता बरं आहे. दातारांच्या मंडळींना मी बोलवलंय, तुम्ही खुशाल जा बरं. मी बरोबर आठ दिवसांनी तुम्हाला कोठुरास भेटायला येतो.
असं म्हणून त्यानं माझ्या तोंडावरून हात फिरवला. मला भडभडून आलं. मी त्याच्याकडे बघत राहिलो. मनात विचार आला, कुणास ठाऊक याची आणि माझी पुन्हा भेट होते का नाही ते. आठव्या दिवशी बाबा खरोखरच कोठुरास आला. तो दारात दिसला तेव्हा मी आणि बाळ त्याच्याकडे धावत सुटलो. पण रागानं पुढे येऊन मामांनी आम्हाला निवारलं. रागानं म्हणाला, मरायचंय का त्याला भेटून? आणि दारात उभ्या असलेल्या बाबाला तो काहीशा तिरस्कारानं म्हणाला, कशाला आलास इथं मरायला? बाबा ओट्यावर टेकला. त्याला धड उभंही राहवत नव्हतं. कसं बसं म्हणाला, आठ दिवसांनी येतो असं पोरांना सांगितलं होतं. नसतो आलो तर पोरांनी हंबरडा फोडून पोरांचा ऊर फाटला असता. ठीक आहे, परत जातो मी, पण एकदा पोरांना डोळा भरून पाहू दे. ठीक आहे ना त्यांचं? मामांनी आम्हाला ओटीवर उभं केलं होतं. बाबा दारात उभा होता. जीवाशिवाची दुरूनच भेट झाली. पुढे andhamanात बाबा मला असाच ओझरता भेटला नव्हता का? नियतीनं घेतलेली त्या प्रसंगाची ही तालीम असावी. पुढे मला कळलं की बाबा नाशिकहून जवळजवळ पायीच आला होता. त्याच्या अंगात ताप होता, जांघेत गोळे होते, परंतु आईबापाविना पोरक्या झालेल्या आम्हा पोरांना भेटण्यासाठी त्यानं एवढा रस्ता तुडवला होता, एवढ्या यातना सहन केल्या होत्या. त्या यातना सहन करताना मामांनी केलेला अपमानही त्यानं निमूटपणानं गिळला होता. त्यानं आम्हाला डोळे भरून पाहिलं, त्यात त्याला सर्व काही पावलं. संकटं जशी सांगून येत नाहीत तशी ती सांगून जातही नाहीत. येतात ती चोर पावलानं आणि जातात तीही चोर पावलानं. कसलीही कल्पना नसताना आमच्या कुटुंबावर संकटांनी गनिमी काव्यानं स्वारी केली. येताना त्या संकटांची चाहूल लागली नाही आणि त्या संकटांनी आमच्या घराचा उंबरठा केव्हा ओलांडला तेही आम्हाला कळलं नाही. संकटांची अभ्र आली तशी ती निघूनही गेली. सारं आकाश पुन्हा स्वच्छ झालं. बाबा बरा झाला. नाशिकचा प्लेगही संपला. पौरजनांचे सारे व्यवहार पुन्हा सुरळीत सुरू झाले. आम्ही कोठुराहून नाशिकला आलो. सारी भावंड भेटलो. आनंदी आनंद झाला. वहिनी भेटली. संकटांच्या आघातांनी ती पार निपटून निघाली होती. पण ऐहिक संकटात घटवट ही चालायचीच. याचंच नाव संसार. या मानवी संसाराचा सारीपट दुःखांनी जसा गजबजतो तसा सुखांनीही फुलून जातो. या सारीपटावर दुःखाचे निखारे पडतात, अश्रुसिंचनानं ते विझतात आणि दुःखाच्या या रक्षेतूनच सुखाची फुलं फुलतात. सावरकर कुटुंबाच्या रंगपटावरील दुःखाचं नाटक संपलं होतं आणि सुखाचं नाटक सुरू झालं होतं. त्यातूनच एका अलौकिक राष्ट्रीय नाटकासाठी सावरकर कुटुंबाचा रंगमंच सिद्ध होत होता. एकोणविसावं शतक सरलं होतं आणि एक अभिनव आशा उराशी बाळगून विसाव्या शतकाचा जन्म होत होता. नव्या आशा आकांक्षांची प्यादी त्या कालपटावर मांडली जात होती.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.